राज्य शासनाकडे बापूने पाठवलेला आहे त्यापैकी पहिले तीन कोटी रुपये मंजूर झालेले उर्वरित रक्कम दिवसात आपल्याला मिळून इथे सिंथेटिक ट्रॅक बॅडमिंटन हॉल बास्केटबॉल कोर्ट इत्यादी विविध बाबीचा विकास या ठिकाणी होणार आहे आणि अतिशय आपल्या आता जवळजवळ आपल्या तालुक्यात शहात्तर हायस्कूल आहे जवळजवळ चाळीस हायस्कूलचे संघ आज उपस्थित आहेत या ठिकाणी आणि काल मुलींचे सामने झाले तिथे बत्तीस हायस्कूलच्या टीम मुलीच्या उपस्थित होत्या या सर्व संघांना मी बापूंना सांगतो की आपण शुभेच्छाकट करू शकतो बोल आपण जे बोलता ते करून दाखवता एकोणीसशे ब्याण्णव ला ज्या ज्या गोष्टी आपण बोलल्या तालुक्याच्या बाबतीत त्या सगळं पूर्ण करून आज शंभर टक्के तालुका इरिगेटेड करण्याच्या दृष्टीनं आपलं पाऊल मोठं पडलेलं आहे सगळा तालुका शंभर टक्के इरिगेटेड झालेला आहे जसं पाण्याचं तुम्ही महत्व ओळखून पाणी आणले तालुक्याला तसं खेळाच्या बाबतीत अजून आपला तालुका नवी जिल्हाच पाठीमाग आहे राज्यात तुम्ही लक्ष घालायचं वचन दिलं आपली मोठ्या प्रमाणावर क्रीडा संकुल उभार आहे आणि आपल्याला देशी खेळाबरोबर विदेशी खेळाचं प्रशिक्षणही त्या ठिकाणी तुम्ही आश्वासन दिलं त्याबद्दल सांगोला तालुक्यातील तमाम खेळाडू सर्व खेळाच्या संघटना आणि सर्व हायस्कूलच्या वतीनं मी परत एकदा आपलं हार्दिक आभार मानतो आज या ठिकाणी शालेय तालुका स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा पार पडत आहे आपण सर्व विद्यार्थी या स्पर्धेत हिरिरीनं भाग घेण्यासाठी आज खेड्यापाड्यातून या ठिकाणी आला खेळ हा शरीराबरोबरच मनाचंही आरोग्य जोपासणारा सगळ्यात मोठा एक साधन आहे खेळाडू आणि मी हेल्दी माइंड असतो दिलदार मनाचा असतो त्यालाच आपण खेळाडू व्यक्ती म्हणतो ही खिलाडू व्यक्ती बाळपणी तुमच्या दुर्गावी आणि तुमचं शारीरिक संपूर्ण आरोग्य हे चांगलं राहावं हा उद्देश घेऊन त्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केले आहे गोरे सरने सांगितले आपल्या सर्व मुलांना मी सांगतो त्याचा तुम्ही कितवीत आहे पाचवी ते बारावी तुम्ही कॉलेजला जाण्या पाचवी वाला सातवी जाण्या अगोदर इथं क्रीडा संकुल मोठं हा बावन कोटीचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे पहिले तीन कोटी रुपये आलेले परंतु हा संपूर्ण प्रकल्प आपल्याला शंभर कोटी पर्यंत मिळून जायचा या ठिकाणी सर्व सुविधा एक अशी खेळ नसावा की ज्याची सोय या खेळागणात नाही देशी खेळ असो किंवा विदेशी खेळ असू आपल्या तालुक्यातील सर्व तरुणांना ही सुविधा उपलब्ध करून देण्यात कर्तव्य समजून मी या कामाला पाठीमाग आहे त्या सगळ्यांच्या शुभेच्छे हे काम लवकर पूर्ण होईल जास्त बोलत नाही तुम्हाला सर्वांना त्या क्रीडा स्पर्धेसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो गणपतीचं आगमन झालंय गणपती का नाही गणपतीची गणपती या गणरायाच्याही तुम्हाला मी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा <सद्था>